जालना निवासी इंग्लिश शाळा अनुदान घोटाळा प्रकरण राज्य संचालक खिलारी यांनी दडपून टाकल्याने मंत्रालयावर उपोषण करण्याचा इशारा. प्राप्त तक्रार अर्जानुसार जालना जिल्ह्यात धनगर समाजाच्या पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेल्या एकोणचाळीस नामांकित इंग्लिश निवासी शाळांची तपासणी इतर मागास बहुजन कल्याण जालनाचे सहसंचालक अनंत कदम यांच्या आदेशाने दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला चौकशी समितीमार्फत करण्यात आल्यानंतर कोट्यावधी अनुदान संस्था चालकांनी हडप केल्याचे उघडकीस आले. सदरील संस्थेवर कार्यवाही करण्यासाठीचा प्रस्ताव प्रादेशिक उपसंचालक छत्रपती संभाजीनगर व इतर मागास बहुजन कल्याण यांच्यामार्फत पुणे येथील राज्य संचालक इतर मागास बहुजन कल्याण चे ज्ञानेश्वर खिलारी यांना पाठवण्यात आले होते. मात्र खिलारी साहेबांनी सदरील प्रकरणी निवासी इंग्लिश शाळा संस्था चालकांशी हात मिळवणी करून कार्यवाही थांबवली. त्यामुळे मुंबई मंत्रालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनचे जालना जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गडवे व रिपब्लिकन बहुजन फोर्स संघटना राज्य अध्यक्ष मुकुंदभाई दाभाडे यांनी राज्य संचालक पुणे ज्ञानेश्वर खिलारी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन केले आहे. दहा दिवसाच्या आत कार्यवाही न केल्यास मुंबई मंत्रालयासमोर स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. पुणे येथील इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयात जाऊन समक्ष भेटून निवेदन देण्यात आले. यावेळी राज्य संचालक खिलारी यांच्यासोबत धामणगाव आश्रमशाळेतील मयत विद्यार्थी कुमार श्याम काळुके मृत्यू प्रकरणी व इंग्लिश शाळा विद्यार्थी अनुदान घोटाळा बाबत चर्चा करण्यात आली. दोन्ही प्रकरणाची कार्यवाही दहा दिवसाच्या आत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. वेळेप्रसंगी हाय हायकोर्टात याचिका दाखल करण्यात येईल, असे देखील चर्चा करताना सांगण्यात आले. संघर्ष NEWS विशेष प्रतिनिधी, जालना.